आणि आता आपण चाललेलो ते म्हणजे डायरेक्ट लोहगडाच्या दिशेने. सुंदर असा भाजे धबधबा तुम्हाला नाही का बघायला मिळतो. माझ्या पाठीमागं तुम्ही खिंड बघताय ना, ह्या साईडला विसापूर, ह्या साईडला लोहगड आहे. तर ह्या खिंडीला गायमुख खिंड म्हणून सुद्धा ओळखले जाते. तर मित्रांनो आता आपण आलो इथं म्हणजे लोहगड किल्ल्याच्या पायथ्याशी. न जाऊया वरती. आता आपण आहे ना थोडक्यामध्ये या गणेश दरवाजाबद्दल जाणून घेऊया. येथील साबळे कुटुंबांचा नरबळी देण्यात आलेला. गणेशाचे शिल्प बघायला मिळतात, ते मस्त कमल पुष्प आपल्याला बघ. आणि इथं ह्या मस्तपैकी तोफा वगैरे ठेवलेला आहे. ह्या तोफा तुम्ही एकदा नाही का नजरे घालून घाला. आतमध्ये इथं दरवाजापर्यंत पोहोचलं पण पाहिजे. तर ह्या जंग्यांमधनं नाही का मार वगैरे केला जाणार. गडावरती जाण्यासाठी तर ह्या साईडला, पण ह्या साईडला आपल्याला मस्त थोडंसंच पुढं आल्यानंतर हा मस्तपैकी दिसतोय तो म्हणजे नारायण दरवाजा. मस्तपैकी दोन्ही बाजून आपल्याला शिल्प बघायला मिळतं. हे बघा पाण्याची जी मॅनेजमेंट आहे तिथून बघू शकता. पाणी आलं आणि दरवाजाच्या खालनं त्या स्टेप्स वगैरे काढून मग असंच जाणार ओंडका टाकण्यासाठी. काल आपल्याला शिवनेरीवरती तर मस्तपैकी पावसानं उघडावा दिला होता, परंतु आज झिमझिम तर चालूच आहे. वरती तर एकदम किती मोठं धुकं वगैरे पण दिसतंय. थोडंसंच पुढं आलं की मग आपल्याला इथं लागतं ते म्हणजे धान्य कोठार. परंतु धान्य कोठार कसं कर रूपामध्ये जे भात असेल, नाचणी असेल, तर ते तेव्हा येथे आणलं जात होतं, साठवलं जात होतं आणि नंतर मग इथनं किल्ल्यावरती ते सर्व धान्य पाठवलं जात होतं. तर अशा पद्धतीचं हे धान्य कोठार आपल्याला बघायला मिळतं. आता थोडंसंच पुढं आलं की इथं लागतोय तो म्हणजे आपल्याला हनुमान दरवाजा, जो की सर्वात जुना दरवाजा म्हणता येईल. नवीन पाटी लावलेली हा दरवाजा आहे. हे ओंडका वगैरे ह्या देवळ्या छोट्या आहे. हा आहे महादरवाजा. इथं तर पाटी वगैरे लावलेली नाहीये. ह्या देवळ्या हे मस्तपैकी छोटे छोटे खाते. हा महादरवाजा म्हणून आहे. थोडंसं कन्फ्युजन आहे. महादरवाजा लिहिलेलं आहे, वरती हनुमंताच्या नाही का आपल्याला कोरीव असं शिल्प दिसतंय. पण ठीक आहे, बघूया नंतर त्याला. हे बघा याच्या दोन्ही पण साईड नाही ना मस्तपैकी हनुमंताचं शिल्प आपल्याला दिसतंय. वरती मस्तपैकी फुल काढलेलं आहे आणि त्याच्यावरती हे असं कोरीव काम तुम्ही बघू शकता, किती सुंदर सुबक असं आहे हे. मस्त सुंदर असे बुरुज आणि हा दरवाजा भक्कम असा दरवाजा. फक्त दरवाजाच नाही तर भक्कम दरवाजा. इथं मस्तपैकी ना फोर्टिफिकेशन बरेच काही समजा पोस्टर वगैरे लावले जेणेकरून माहिती वगैरे पर्यटकांपर्यंत पोहोचेल म्हणून. इथं म्हणजे काम वगैरे बरंच चालू आहे राव, भारी काम चालू आहे. आता आपण येऊन पोहोचलो ते म्हणजे वरती. इथं आता या लोहगड का म्हणता तर हा लोहासारखा मजबूत आहे. आणि त्याला आणखीन पण एक कारण आहे, ते म्हणजे की ह्या किल्ल्याला बांधण्यासाठी ना कुठं कुठं लोखंडाचा वापर केलेला आहे. तर मी तेच आता बघतोय. हे सध्या तुम्ही मस्तपैकी ना त्या शेवटच्या दरवाजाची म्हणजे महादरवाजा त्याची बांधणी बघा. दरवाजाच्या वरच्या बाजून आलेलो आहे. हे बघा, जर समजा इथपर हा पण दरवाजा क्रॉस केला आणि ह्या दरवाजापर्यंत पण आला तर वरती असलेले जे काही सैनिक आहे ते नाही का इथनं नाही का शत्रू सैन्यावरती मारा करणार. आणि हे बघा डिझाईन किती सुंदर दिसते वरनं तरी कसं. ह्या जंग्या बघा किती लंब्या लंब्या, की जेणेकरून पंच्याऐंशी नव्वद डिग्रीमध्ये जरी पण वार करायचं म्हटलं ना तर आरामात ते करू शकतील. ह्या पद्धतीने ह्या जंग्या बनवलेल्या आहे. आणि हे बघा इकडे पण आपल्याला जंग्या वगैरे दिसत आहे खूप सारा. एवढं भयंकर आहे ना की म्हणजे काहीच दिसत नाही आहे. आता वरती आल्यानंतर आहे ना ही जी आपल्याला वास्तू दिसत आहे हिला म्हटलं जातं मस्जिद किंवा कबर. आणि हे बघा बाजूलाच आपल्याला दिसते ती म्हणजे सदर, सदर सभागृह आपण त्याला म्हणू शकतो. म्हणजे ज्या वेळेस नाही का महाराजांचे सरदार किंवा किल्लेदार ह्या किल्ल्यावरती असणार त्यावेळेस जी सभा वगैरे होणार ती नाही का इथं होत असणार. आणि आता सध्याच्या ठिकाणी आपल्याला नाही का इथं मस्तपैकी ह्या तोफा वगैरे दिसत आहे. आपण वरती तर नाही जाणार, इथूनच बघा तुम्ही ह्या मस्त तोफा वगैरे बघू शकता. हे तीन तोफा इथं मस्तपैकी मोठे मोठे ठेवलेले आहे.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.